बीडमधील निलंबित पोलीस निरीक्षक रणजित कासले यांनी धनंजय मुंडेवर गंभीर आरोप केले आहेत. मुंडेंच्या कार्यकर्त्याकडून आपल्या बँक अकाउंटवर दहा लाख रुपये टाकण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे बीडमधील राजकारण चांगलंच तापलंय. विधानसभा निवडणूक कशी झाली, पैशाचा कसा वापर झाला, तसेच मुंडे यांनी लोकांना कसं बळजबरीने डांबून ठेवलं होतं, याबद्दल रणजित कासले यांनी चांगलेच गौप्यस्फोट केले. गेल्या काही दिवसापासून बीडचं नाव चर्चेत आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीयांकडून गुंडगिरी सुरू झाली होती. नंतर देशमुख हत्याकांड आणि आता निवडणुकीच्या काळात पोलीस निरीक्षकाला पैसे दिल्याचा आरोप केला जात आहे. यामुळे बीड पुन्हा चर्चेत आले आहे. आता यावर शरद पवार गटाचे विधानसभेचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी देखील मुंडेंना घेरलंय. एकट्या रणजित कासलेला दहा लाख दिले असतील तर बाकीच्यांना किती दिले, असा सवालही त्यांनी तक्रार करताना उपस्थित केला. कासलेंना इतके पैसे दिले आहे तर इतरांना किती दिले असतील? परळी विधानसभा मतदारसंघात प्रशासनाचा कशा रीतीने गैरवापर झाला हे समोर येत असल्याचं देखील देशमुख म्हणाले. या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी आपण न्यायालयात जाणार असल्याचं देशमुख यांनी सांगितलं. दरम्यान याआधी सामाजिक कार्यकर्त्या अंजलिया दमानिया यांनी धनंजय मुंडेंच्या निवडीविरुद्ध न्यायालयात दाद मागितली आहे. रणजित कासलेंच्या आरोपामुळे मात्र धनंजय मुंडे यांची चांगलीच अडचण झालेली आहे.
अशा पद्धतीने यवतमाळ बैठकीला त्यांनी सुरुवात केली, आढावा बैठक.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.